नमस्कार, आज आपण UDISE प्लसमध्ये नवीन एंट्री कशी करायची याबद्दलची माहिती घेणार आहोत. ही नवीन एंट्री म्हणजे इयत्ता पहिलीमध्ये जो विद्यार्थी शाळेत आलेला आहे त्याचे डिटेल्स कसे फिल करायचे ती माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तरी सर्वांनी शेवटपर्यंत व काळजीपूर्वक हा व्हिडिओ पाहावा ही विनंती. यामध्ये आपल्याला सुरुवातीला युडायस नंबर व आपला पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला शाळेचा डॅशबोर्ड दिसेल. त्यामध्ये प्रत्येक वर्गात किती विद्यार्थी आहेत, त्यानंतर डाव्या साईडला वेगवेगळे UDISE प्लसमधील ऑप्शन आपल्याला दिसत असतील. तर आपल्याला पहिलीमध्ये विद्यार्थी आपण ॲड करू शकतो, दुसरी ते बारावी हे विद्यार्थी आपण ॲड करू शकत नाही. ती ॲड करण्याची सुविधा आपल्याला डिस्ट्रिक्ट एम आय एस किंवा ब्लॉक एम आय एसकडून वेळोवेळी देण्यात येत असते, तेव्हा आपण ते ॲड करू शकतो. आता बघू शकता ॲरो तुम्हाला दिसत असेल येलो कलरचा, त्या ठिकाणी आपल्याला वर्ग पहिलामध्ये विद्यार्थी ॲड करायचा आहे. तर त्या ॲरोवर सुरुवातीला आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. त्या ॲरोवर क्लिक केल्यानंतर आपल्याला तो वर्ग ओपन झालेला दिसेल. म्हणजे या वर्गात आपण यापूर्वी काही विद्यार्थी ॲड केलेत का किंवा ॲड केलेले जरी नसतील तरी आपण या ठिकाणी ते ॲड करू शकतो. दोन ऑप्शन आहेत, व्ह्यू अँड मॅनेज आणि त्या बाजूचं ऑप्शन आहे ॲड स्टुडंट. तर आपल्याला त्या ॲड स्टुडंटवर क्लिक करून घ्यायचे आहे. ॲड स्टुडंटवर क्लिक केल्यानंतर आपण त्या विद्यार्थ्याची पूर्ण माहिती भरू शकतो. एखाद्या वेळेस विद्यार्थ्याकडे आधार कार्ड नसेल तरीही आपण तो विद्यार्थी ॲड करू शकतो, पण आधार कार्ड जर असेल तर चांगलेच. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ॲड स्टुडंटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला समोर अशी स्क्रीन दिसेल. त्या ठिकाणी चेक आधार अवेलेबिलिटी असा टॅब दिसत आहे. त्या ठिकाणी जर विद्यार्थ्याकडे आधार कार्ड असेल तर तो आधार कार्ड नंबर आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि नंतर ग्लो गोवर क्लिक केल्यानंतर त्या विद्यार्थ्याचे आधार इतर कोणासोबत मॅप झालेले आहे का किंवा यापूर्वीच ॲड केलेले आहे का हे आपणास समजू शकेल. या ठिकाणी आपल्याला वेगवेगळी माहिती भरायची आहे, जसं की विद्यार्थ्याचं नाव, त्याच्या आईचे नाव, त्याची जन्मतारीख, त्याच्या पालकाचे नाव, त्यानंतर आधारप्रमाणे नाव, त्यानंतर आधार प्र आधार नंबर. जर एखाद्या विद्यार्थ्याकडे आधार नंबर नसेल तर आपल्याला बारा वेळा नऊ टाकून घ्यायचं आहे आणि पुढील माहिती कंप्लीट करायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्याकडे मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे. एक वेळ आधार नंबर नसेल तरी चालेल, पण विद्यार्थ्याकडे मोबाईल नंबर असणे गरजेचे आहे, कारण आपल्याला अपार आय डीसुद्धा जनरेट करायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपण या ठिकाणी आधार नंबर टाकलेला आहे. बारा अंकी आधार नंबर असतो, तो एकदा व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला गोवर क्लिक करायचे आहे. गोवर क्लिक केल्यानंतर यापूर्वी जसे सांगितले तर आपल्याला विद्यार्थ्याचे आधार कार्ड मॅप केलेले आहे का हे समजते. आपण पाहू शकता the Aadhaar number is not mapped to any student, म्हणजे ह्या विद्यार्थ्याचे आधार कार्ड कोणत्याच विद्यार्थ्यासोबत लिंक केलेले नाही आहे, म्हणजे हा विद्यार्थी फ्रेश आहे आणि आपण याची पुढची प्रोसेस कंप्लीट करू शकतो. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण विद्यार्थ्याचं नाव, त्याच्या आईचे नाव, जन्मतारीख इत्यादी सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. जसे पूर्वी सांगितलं, आधार कार्ड नसलं तरी चालेल, त्या ठिकाणी आपण बारा वेळा नऊ आकडा टाकायचा आहे. फक्त मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे, कारण आपल्याला अपार I D generate करण्यासाठी उपयोगी पडतो. ठीक आहे, आपण पाहू शकता ह्या विद्यार्थ्याकडे आधार कार्ड होते म्हणून आपण याचा आधारप्रमाणे नाव पण टाकून घेतलं आहे. त्यानंतर आधार कार्डचा नंबर पण टाकला आहे, पण आपण आधार कार्डचा नंबर टाकल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला नंबर न दिसता डॉट दिसतील. ठीक आहे, त्यामुळं ही पण आपण आधार टा नंबर टाकताना काळजी घ्यायची की नंबर व्यवस्थित असावा. त्यानंतर खाली त्याची बेसिक डिस डिटेल्स आहेत, जसे की कास्ट कोणती आहे, त्यानंतर त्याचा मोबाईल नंबर, तो विद्यार्थी दिव्यांग आहे का नाही, अशी संपूर्ण माहिती आपल्याला व्यवस्थितरित्या वाचून आपल्याकडे जर रेकॉर्ड असेल तर ते पाहून टाकावा, म्हणजे आपली जी चूक आहे ती होणार नाही. माहिती टाकून घेतल्यानंतर आपल्याला सेव्ह करायची आहे. सेव्ह केल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा माहिती तपासण्यासाठी येईल, त्यावेळेस आपण ती व्यवस्थितरित्या तपासून घ्यायची आहे. आता आपण सेव्ह केल्यानंतर आपल्याला कन्सेंट फॉर डेमोग्राफिक ऑथेंटिकेशन म्हणजे आधार कार्डचे जे आपण डेमोग्राफिक डिटेल्स असतात, जसे की विद्यार्थ्याची जन्मतारीख, त्याचे नाव, मेल फिमेल, त्याचा पत्ता, ह्या सगळ्यांसाठी आपल्याला कन्सेंट घेतलं जातं, ते आपण ॲग्री करायचं आहे. त्यामध्ये काही इश्यू होणार नाही. ॲग्री केल्यानंतर आपल्याला दिसू शकते की आपण जी माहिती दिली होती, विद्यार्थ्याचा क्लास, त्याचे नाव, वडिलाचे नाव, आईचे नाव, जन्मतारीख, ह्या सर्व गोष्टी बरोबर आहेत का, ते आपल्याला चेक बॉक्स दिलेला आहे. तुम्हाला ब्ल्यू कलरमध्ये दिसत असेल, क्लासवर मी चेकबॉक्स क्लिक केलेला आहे. तसंच आपल्याला इतर जी माहिती भरलेली आहे, जसं की विद्यार्थ्याचं नाव, वडिलाचं नाव, आईचं नाव, जन्मतारीख, या सर्व गोष्टी जर बरोबर असतील तर कन्फर्म करायच्या, जर बरोबर नसतील तर आपण कॅन्सल करून पुन्हा ही माहिती भरू शकतो. बर बरोबर आहे म्हणून आपण काय करून घ्यायचं आहे, कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म झाल्यानंतर आपल्याला आत पुढील स्क्रीन दिसेल. पाहू शकता, कन्फर्म झाल्यानंतर आपण ह्या विद्यार्थ्याला सक्सेसफुली ॲड केलं म्हणून येईल, त्याचं पूर्ण नाव येईल, क्लास येईल आणि सेक्शन येईल. अशाच प्रकारे जर नवीन विद्यार्थी ॲड करायचा असेल तर आपण ॲड स्टुडंट करू शकतो किंवा ह्याच विद्यार्थ्याची जनरल प्रोफाईलच्या इतर काही डिटेल्स असतील त्या कंप्लीट करून घ्यायच्या आहे. असेच एका एका विद्यार्थ्याची माहिती आपल्याला वर्ग पहिल्यामध्ये ॲड करायची आहे. पुन्हा एकदा सांगतो, दुसरी ते बारावी आपण ॲड करू शकत नाही, फक्त पहिलीच्या वर्गाचे विद्यार्थी ॲड करू शकतो. आणि हे ॲड केल्यानंतर आपल्याला आपल्या सरळ पोर्टलवर सुद्धा दिसणार आहेत. अशाच नवनवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.